मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील जेव्हा सत्य समोर आलं आणि एका मंत्र्यांनी राजीनामा दिला आणि ज्यांनी हे फोटो बघितलेत, महाराष्ट्राच्या घराघरामध्ये हे फोटो पोहोचले आणि ज्यांनी फोटो बघितले त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आले. मंडळी, हे प्रकरण कधीतरी मिटेल, हे प्रकरणामध्ये न्याय देखील मिळेल, हे प्रकरण कुठेतरी शांत होईल. परंतु संतोष देशमुख यांच्या मुलांनी आयुष्यभर हाच विचार करायचा का, माझ्या वडिलांनी नेमका असा काय गुन्हा केला होता की त्यांना मरण यात्रा भोगाव्या लागल्या. मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या ही कशी झाली हे सर्व उभ्या महाराष्ट्राने बघितले. छत्रपती संभाजी महाराज यांना हाल हाल करून मारलं, त्याच पद्धतीने ह्या नराधमांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कसं मारले हे आपण बघितलं आहे. मंडळी, एक वेळेस सर्व महाराष्ट्र विसरेल, पण त्या लहान चिमुकल्यांचं पुढे काय होणार हाच मोठा प्रश्न आहे. मंडळी, संतोष देशमुख असं म्हटले, मला जिवंत राहू द्या, मला जिवंत राहू द्या, माझे लहान बाळ मुले आहेत, मला त्यांच्यासाठी तरीच जिवंत राहू द्या, माझा हातपाय तोडावं पण मला जिवंत सोडा, माझे लहान बाळ घरी आहे. मंडळी, ह्या नराधमांनी तेवढं देखील ऐकलं नाही. मंडळी, ते फक्त माझ्या चिमुकल्यांसाठी जिवंत राहू द्या असं म्हणत होते आणि आता तेच लेकरं आयुष्यभर विचार करतील, माझ्या वडिलांनी नेमका असा काय गुन्हा केला की त्यांना इतक्या क्रूर पद्धतीने त्या हैवानांनी मारलं गेलं. मंडळी, हे खूप दुर्दैवी वाटते की संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी सर्व मीडिया आणि सरकार हे पुढाकार घेत आहे. मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता 3 महिने उलटले आहेत, तरी एक आरोपी फरार आहे. एक आरोपी जेव्हा सापडेल तेव्हा मात्र या प्रकरणामध्ये अजून नवीन ट्विट मिळणार आहे. परंतु मंडळी, संतोष देशमुख यांच्या लहान चिल्यापाल्यांचं काय होईल? कारण संतोष देशमुख यांचे ते मरताना 2 शब्द म्हटले, माझ्या चिल्यापाल्यांसाठी तरी मला जिवंत सोडा, माझा हातपाय तोडा, परंतु त्यांना जिवंत सोडलं नाही. या हैवान राक्षस प्रवृत्तीच्या लोकांनी शेवटी त्यांचा जीव घेतला. मंडळी, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.